अरे रे गायब. लेखिका Sharvari Patankar. मंदिरा मांजर रडत होती. तिच्याभोवती तिची 6 पिल्लं सा ग म प ध नि चुळबुळत बसली होती. सल्लू कुत्रा आणि मोका कावळा तिची समजूत घालत होते. वाव वाव, काल शेवटचं कधी बघितलं होतंस तिला? म्याव. अरे सदाफुलीजवळ सदा आणि अदा फुलांशी सगळे खेळत होते. मी त्यांच्यासाठी खाऊ घेऊन आले. त्यावर ताव मारून मग चालत चालत आम्ही घरी गेलो. तेव्हा दुपार होती. दुपारी पिल्लं सगळी तिकडेच आजूबाजूला खेळत होती. मग तू आलास आणि आपण बॉल बॉल खेळलो. हो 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 बरोबर, पण तेव्हा रे तिकडे नव्हती ना ग? मला आठवत नाहीये. सल्लू डोकं खाजवू लागला. मी रात्री सगळ्यांना मोजते ना रोज, तेव्हा ती होती. सकाळी मोजली तर 6च होती. कुठे गेली रे माझी रे? कुठे असेल ती आता? रे एका बिल्डिंगच्या कंपाऊंडला चिकटून एकटीच उभी होती. रात्री नाकावर सारखी माशी बसत होती. तिला खाऊन टाकायचं म्हणून तिच्या मागे मागे पळता पळता ती भलतीकडेच पोचली होती. आपण कुठे आलोय तिला काही कळतच नव्हतं. रात्री तर इतकी भीती वाटली की बस. आईच्या आठवणीने रे रात्रभर रडली होती. सकाळ झाल्यावर आई समोर असेल असं तिला वाटलं होतं, पण छे. समोरच्या बिल्डिंगमधून खूप माणसं ये जा करत होती, पण कोणीच ओळखीचं नव्हतं. इतक्यात समोरून सलोनी आणि विहान दुधाची पिशवी घेऊन आले. ते बघ मांजरीचं पिल्लू कसलं क्युटुकलंय बघ ना विहान. सलोनीने विहानला दाखवलं. हो क्यूट आहे, पण त्याची आई असेल इकडे तिकडे आजूबाजूला. तू पिल्लाच्या जवळ गेलीस ना ती वस्कन अंगावर येईल. हो बापरे, असं पुटपुटत सलोनी पिल्लाकडे बघत बघत गुपचूप घरी गेली. आई. रे केविलवाणं ओरडली. म्याव, कुठे आहेस ग रे तू? मंदिरा मांजर गल्लीभर रेला शोधत होती. मोका तिच्या डोक्यावरून शोधत शोधत उडत होता. काव काव रे ग रे, काव काव रे ग रे. ए मंदिरा, तिला दूध centre.
Sample complete. Ready to continue?